आज आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळा लौकी येथे प्रशासन गाव की ओर या उपक्रमाअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद धुळे यांच्या आदेशान्वये आपण गावातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, पोस्ट ऑफिस, बँका यांना भेट देण्याचं काम करत आहोत आणि त्यांच्याकडून समजून घेण्यासाठी शासनाने प्रशासन गाव की ओर या उपक्रमाचे आयोजन केलेलं आहे. आज दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी आपली उपकेंद्र तथा आरोग्यवर्धिनी उपकेंद्र लौकी या ठिकाणी भेट आयोजित केलेली होती. या प्रसंगी आदरणीय बैसाने नाना आपल्या गावाचे आरोग्य सेवक आहेत, आदरणीय सोने मॅडम आपल्या गावाचे सिस्टर आहेत, ते आपल्याला आपल्या या आरोग्य उपकेंद्रामध्ये कोणत्या प्रकाराची आरोग्याची सेवा पुरवली जाते याची माहिती देतील. कारण शासनाने आपल्याला सामान्य नागरिकांसाठी फार मोठ्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत, त्या सुविधांची आपण माहिती जाणून घेतली पाहिजे आणि या सगळ्या सुविधांचा लाभ गोरगरीब जनता, भारतातील सगळ्या जनतांना मिळाला पाहिजे असा शासनाचा शुद्ध हेतू आहे. या प्रसंगी मी आदरणीय नानांना विनंती करतो, त्यांनी कृपया आमच्या विद्यार्थ्यांना माहिती द्यायची आहे.
सगळ्यात आधी आपल्या विद्यार्थ्यांचे मी स्वागत करतो, कारण की माहिती आवश्यक आहे. आरोग्याविषयीची माहिती आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची असते. शिक्षण आणि आरोग्य हा आपल्या शासनाचा सगळ्यात महत्त्वाचा विषय मानला जातो आणि या आलेल्या आहात त्यासाठी आम्ही आमच्या उपकेंद्रामार्फत हो आरोग्यविषयक ज्या ज्या सेवा देतो त्याची थोडक्यात आपल्याला माहिती देणार आहे. हो, सगळ्यात आधी तर आम्ही माता व बाल संगोपन हा कार्यक्रम राबवला जातो. त्यात आम्ही पालकांना देण्यात येणारा जी सेवा आहे, जन्म एखादा ॲनिमिक असेल, रक्तक्षय असलेली एखादी माता असेल, तिच्या रक्तवाढीसाठी आम्ही फॉलिक ॲसिड सारख्या गोळ्या किंवा आयर्न सुक्रोज सारखे इंजेक्शन लावून त्याचा रक्तवाढ हे करतो व त्यांना कुठल्या अडचणी आहेत हो गरोदरपणात येणाऱ्या त्याविषयी आम्ही मार्गदर्शन करत असतो, समुपदेशन करत असतो. तसेच त्यांना सोनोग्राफी करून घेत असतो आम्ही. वर्षभरातून किमान 2 ते 3 वेळेस आम्ही त्यांना तपासणी करून घेत असतो. व कुठली अडचण भासल्यास आम्ही प्राथमिक आरोग्य केंद्र सांगवी इथं आम्ही त्यांना पाठवत असतो. तसेच त्यांना त्यांची नोंदणी करून घेतो. नोंदणी करून त्यांना आम्ही पूर्ण 9 महिने अंडर ऑब्झर्वेशन त्यांना दिल्या जाणाऱ्या सगळ्या सेवा व त्यांना भेटी या नियमित आमच्या आरोग्य सेविका श्रीमती सोनवणे या देत असतात व कुठल्या अडचणी त्या समजून घेत असतात व त्यांची जे प्रसूती असते ती आपल्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रातच इथं नियमित केल्या जातात व काही अडचणी भासल्यास आम्ही त्यांना संदर्भित कुटीर रुग्णालय अथवा प्रा केंद्र सांगवी येथे आम्ही पाठवत असतो.
हा, बोला.
तसेच
कस?
बालक जन्माला आल्यानंतर त्यांना आम्ही इथं जन्मतः लसीकरण होत असतं त्यांना.
हा.
हो, वेळोवेळी 1.5 महिन्यात, 2.5 महिन्यात, 3.5 महिन्यात, 9 महिन्यात, 1.5 वर्ष, 5 वर्षपर्यंत त्यांना आम्ही ज्यांना जे आवश्यक आहेत असा आम्ही लसी त्यांना आम्ही नियमित देत असतो.
तुम्ही येतायत का मग? नमस्कार. हो, चालेल. पाठ. हो. नमस्कार.
तसेच
नमस्कार मग.
नियमित नियमित देत असतो.
हा, पाठ.
तर आणि सक्तीने म्हणजे प्रायोरिटी देऊन आम्ही त्यांना बोलावून आमच्या आशा सेविका आहेत त्यांना त्यांच्या घरी निरोप देऊन त्यांना इथं बोलून त्यांचं लसीकरण करून घेत असतो. तसेच गाव पातळीवर आम्ही आता विषय आला आरोग्यसेवक म्हणून माझी जबाबदारी अशी असते की गावात कुठले कीटकजन्य किंवा साथरोगजन्य परिस्थिती होऊ नये म्हणून काय उपाययोजना करता येतील, तसेच साथरोगजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास काय करता येईल या संदर्भात माझं काम तिथं माझा म्हणजे जॉब चार्ट हा असतो. तरी गावात मी स्वतः कुठं काही साथरोगजन्य परिस्थिती, घाण आहे, अस्वच्छता आहे, जसं मी शाळेतून आम्ही तुम्हाला सांगतो की गावात जाऊन आपण वर्षात आपण जून महिन्यात आपण घेत असतो सर मलेरिया संदर्भात जनजागृती आपण करत असतो. हो, डेंग्यू संदर्भात आता तर सध्या आता आता हेल्दी सीझन चालू झालेला आहे, त्याच्यामुळे ते परिस्थिती नाही आपल्याकडे. आणि गावात बऱ्यापैकी आपण इपिडेमिक जेव्हा पिरियड होता कीटकजन्य आजाराचा तेव्हा आपण उपाययोजना केलेल्या होत्या, त्याच्यामुळे काही परिस्थिती तशी नाही. हो, तर कोणाला काही संडा आपल्या सर्दी खोकला असे जे प्राथमिक स्वरूपाचे उपचार या इथं होत असतात. आणि त्यापेक्षा जास्त राहिलं काही तर म्हणजे आजारी राहिला रुग्ण त्याला आपण प्राथमिक आरोग्य केंद्र PSC Sangvi येथे पाठवत असतो किंवा कुटीर रुग्णालय येथे पाठवत असतो. या माध्यमातून अशा पद्धतीने आपली सेवा चालू असते. आणि आपल्या इथं आश्रमशाळा आहेत, जिल्हा परिषद शाळा आहेत, तिथं आम्ही वेळोवेळी भेटी देऊन आम्ही तिथल्या आरोग्यविषयक जनजागृती पण करत असतो आणि किरकोळ औषधोपचार आमच्या माध्यमातून करत असतो. असं हे आमचं आरोग्य केंद्रामार्फत सेवा देणं हे चालू असतं. आता आमच्या इथं पर्यवेक्षिका श्रीमती सस्ते सिस्टर या आलेल्या आहेत, त्या आमच्या वरिष्ठ सिनियर आहेत. बरंच त्यांच्या अनुभवाने मार्गदर्शन आणि ते दोन शब्दात तुम्हाला.
वापरतो दोन्ही टाईम हात धुताना आपल्याला त्याच अडचणी येतात. काय आपले दोनच आजार असतात, ते म्हणजे एक अशक्तपणा आणि दुसरा जंताचा प्रॉब्लेम. नख आपण स्वच्छ करत नाही, आंघोळ व्यवस्थित होत नाही आपली, आणि स्वच्छतामुळेच आपले 99% आजार हे आपले येतातच सगळे. तर मग अजून आता तर बाहेरचं खाणं पण येऊन जातं, मध्ये आपल्याला आवडत नाही जेवण वगैरे तिथलं, मग करायचं काय? तर आता मी 2-3 पोरीकडे माझं सारखं लक्ष होतं, त्यांच्या तोंडावर चट्टे, ते कशामुळे होता? तर पोटामध्ये जंत पडल्यामुळे ते चट्टे निर्माण होतात. मग आताच आम्ही तो सप्ताह साजरा केला, जंतनाशक दिवस साजरा झाला आमचा. तुम्ही शाळेमध्ये घेतल्याच असतील त्या गोळ्या, पण नसेल घेतल्या तर मग तुम्हाला परत असं वाटतंय का पोट दुखतंय, अपचन होतंय आपल्याला आणि शरीरावर असं चट्टे दिसत आहे सगळे, तोंडावर तर जास्तच असतात, 2-3 पोरी तर दिसतात आहे मला. परत सर्दी खोकला, ताप हे तर आपलं कंटिन्यू असतं. तर मग आपण काय करतो, औषध आपल्याला घ्यायचं नसतं, आपण काय करतो, सरांसमोर घेतो आणि थोडं बाहेर जाऊन फेकून देतो, तोंडामध्ये फेकून. तर तसं नाही करायचं आपल्याला, कारण आजार हे आता जास्त वाढणार, कारण मोसमच तो चालू आहे. तर तुम्हाला काही पण अडचणी असल्या तर आमच्याकडे आज शिबिरच आहे, माझा नाही का शिबिर आहे, तर तुम्ही सांगू शकता.